तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि आम्ही चाललो शर्तींना. तर नेरळ देवपाडा इथं आपल्या शर्ती आहेत आज बैलांच्या. तर आता आम्ही चाललो शर्तींना. तर आपली पब्लिक पण आलेली आहे, बघू शकता तुम्ही इकडे सर्व रेडीमध्ये आहेत पब्लिक. आणि आपले बैला पण रेडी झालेली आहेत. हो, आपले बैला पण रेडी झालेले आहेत इकडे. इकडे रायबा आहे आणि इकडे मल्हार आहे, बघू शकता तुम्ही मल्हारला. तर आज आमचा विचार आहे घरची गाडीच पालवायचा. तर बघूया आता अड्ड्यात गेल्यावरती कसं काय नियोजन आहे ते. तर जास्त करून तर आता आम्ही घरचीच गाडी पळवणार आहे. आणि सर्व पब्लिक पण आपली तयार आहे, रेडी एकदम ओकेमध्येच सर्व. मित्रांनो, आता आपला टेम्पो पण निघालेला आहे. तर टेम्पो शाळेजवळ लावणार आम्ही आणि बाईला पण तिथे गावदेवी मातेचा आशीर्वाद घेऊन बाईला टेम्पोत भरून मग आम्ही शर्तींना जाणार. तर दोन्ही बैलांची आरती चालू आहे आता.
तू पण ये गाडीत, असं काय नाही.
मित्रांनो, आता गावदेवी आईचा आशीर्वाद घेऊन आम्ही चाललो शर्तींना. तर बाईला भरून झालेले आपल्या आता टेम्पोमध्ये. आणि आता आपण टेम्पो निघेल मैदानाकडे जायला. तर मित्रांनो, आता निघालोय आम्ही. तर मित्रांनो, अड्ड्यामध्ये पोहोचलोय आता आम्ही. तर मित्रांनो, आता टेम्पो लावून बाईला उतरून घेतोय आम्ही. आता बाईला उतरून घेतलेले आणि बांधलेले आहेत, बघू शकता आपली बाईला इथे. तर आता आपण जमवायला चाललोय अड्ड्यामध्ये, जमते का बघतो शर्यत. मित्रांनो, सर्व पब्लिक आपली आलेली आहे आता, बघू शकता ही सर्व पब्लिक आहे आमची. आणि आता आम्ही चाललोय जोड्या बघायला. लवकरात लवकर जमवायचा प्रयत्न करू आम्ही आता शर्यत.
तर आता चाललो आम्ही जोडी जमवायला अड्ड्यामध्ये. बघू शकता भरपूर अशी बैल आलेले तिकडे. रस्त्याच्या दोन्ही साईडलाच बैला बांधलेली आहेत. भरपूर अड्डा भरला आहे आज देवपाड्याचा. बघू शकता खूप अशी बैला आलेली आहेत आज अड्ड्यामध्ये. मित्रांनो, आता आमची गाडी जमलेली आहे. वरच्या ओल्या आणि बोरिवलीची बैल आहेत. तर आता मी पाणी करायला घेतोय बैलांचा. मल्हार आहे इकडे आणि इकडे रायबा आहे. घरचीच गाडी पळणार आहे आपली. तर आता आम्ही पाणी करायला घेतोय बैलांचा. मित्रांनो, आता बैला गेलेत आपले पुढे आणि आम्ही आपण गाड्या घेऊन चाललेलो आहे. बघू शकता साहिल आणि मी गाड्या घेऊन. मित्रांनो, आता आपण बैला घेऊन आलेलो आहे खाली. तर तुम्ही बघू शकता सुट्टीचा थरार. सचिन ड्रायव्हरला बघू शकता इकडे.
आला दरे दे.
ज्ञानेश्वर कोंडिलकर कात्रपाडा बदलापूर. जाऊ द्या गाडी चला बिंजोरची. आणि ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मशन शेलू यांना जोर झाले. हरियाणा इंटरप्राइजेस साक्षी अंकुश जाधव वांजले कर्जत. चला या बिंजोरच्या गाड्या जाऊ द्या पाहिजे. चला गाडी आले बघा, सुंदर गाडी बोलते इकडं रायबा आणि तिकडं कोहिनूर. अतिशय सुंदर. आत्ताची शरद पेंडिंग ठेवली. चानमा प्रसन्न कौशिक महेश चौधरी हरण्या फॅन्स क्लब मानिवली यांचा हरण्या बिंदोरचे गोलाचा मानकरी झाल्याबद्दल शंभरचं बक्षीस. धन्यवाद. चला शेलोवाले गाडी जाऊ द्या, वांजलेवाल्यांची गाडी खाली गेली.
तर मित्रांनो, शर्यत झालेली आहे आपली आणि आज पण आपल्या नशिबाने साथ नाही दिली. आज पण आपली गाडी पडलेली आहे. आता आपण बाईला भरलेले आहेत टेम्पोमध्ये आणि आता चाललो आम्ही दोऱ्यावर शर्ती बघायला.
काय सांगू शकत नाही काय पण होतं.
ए दादा कुठली डावी का?
गेली गेली.
अरे पडला पाहिजे. तर मित्रांनो, आता राणाची गाडी मांडलेली आहे, बघू शकता तुम्ही. शर्यत आहे शर्यत. कुठला तमनाथचा. हम्म. चल राणा. बघू शकता मित्रांनो, राणाने आणि वजीरनी बिनजोड शर्तीचा गुलाचा मान पटकावलेला आहे देवपाडा अड्ड्यामध्ये. बायला भरून निघाले आता आपल्या घरी. तर मित्रांनो, आता आपला राणाची शर्यत झालेली आहे, गुलाल पण भेटला आहे राणाला आणि आपली मल्हारची आणि रायबाची गाडी पडली. तर आता आपण बाईला भरलेले टेम्पोमध्ये आणि आता आपण चाललोय घरी. तर आजचा व्हिडिओ आपला इथंच संपतोय. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.